अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज आहे गुरुवार, तर सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि आज आहे माझा तिसरा गुरुवार बघा. मी जे 11 गुरुवार केलेले आहे स्वामींचे, त्यातला माझा आजचा तिसरा गुरुवार आहे. आणि आपण बघा सगळेजण स्वामी भक्त आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरात स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे आणि आपण दररोज स्वामींना काही ना काही नैवेद्य दाखवत असतो. मग तुम्ही काहीही दाखवा, स्वामींचं असं नसतं की स्वामींना हेच पाहिजे तेच पाहिजे, स्वामींना तुमच्याकडून पंचपक्वानच पाहिजे असं अजिबात आपले स्वामी कधीच मागत नाहीत. स्वामींना फक्त तुमची भक्ती हवी आहे, तुमची सेवा हवी आहे. मग तुम्ही स्वामींना नैवेद्यामध्ये यथाशक्ती तुम्ही अगर खडी साखर जरी तुम्ही दाखवली तरी ते स्वामींच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर बघा स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा, म्हणजे अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींना कसा नैवेद्य दाखवायचा किंवा नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र बोलायचे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे किंवा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हटलं चला, आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि मला अजून जेवण बनवायचं आहे. म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत बोलूही आणि एक छोटासा ब्लॉगही करू. आणि आत्ता 5 वाजलेले आहे आणि काय झालं बघा, सकाळी माझी म्हणजे गुरुवारची मांडणी पूजा वगैरे सगळं झालं आणि ज्यावेळी मी सेवा करायला बसले, म्हणजे माझ्या थोड्याच सेवा झाल्या, पूर्ण माझ्या सेवा झाल्या नाही. सेवा करायला बसले, अगदी 11 अध्याय माझे पूर्ण झाले वाचून आणि त्यानंतर प्रबल उठला. मग प्रबलला पण बघायचं होतं म्हणून माझी सेवाही निम्मीच झालेली आहे आणि मी आता संध्याकाळी उरलेली सेवा करणार आहे. ज्यावेळी आपण तिन्ही सांजेच्या वेळी दिवा वगैरे लावतो, अगरबत्ती लावून झाल्यावर मी माझी राहिलेली सेवा पूर्ण करणार आहे. ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मी आज स्वामींना नैवेद्यात काय काय दाखवणार आहे किंवा स्वामींसाठी कोणता नैवेद्य करणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अगदी स्वामींना जर तुम्हाला माहीत नसेल स्वामींना शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा नैवेद्य दाखवावा तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, सगळं व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर चला आत्ता 5 वाजले, पटकन चहा घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर बघा मी तुम्हाला सांगते, स्वामींना अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने इथे आपण नैवेद्य दाखवूया. मी तुम्हाला कसा स्वामींना नैवेद्य दाखवायचा हे तुम्हाला बघा मी इथं दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आधी स्वामींना नैवेद्य दाखवताना अगरबत्ती, दिवा, धूप हे लावून घ्यायचं आहे. इथं माझा दिवा तर लावलेला आहे, मी इथं अगरबत्ती लावून घेते.
तर अगरबत्ती लावून घेतल्यानंतर, अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेतल्यानंतर आपल्याला बघा एक पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बघा आपल्याला हे तुळशीपत्र यामध्ये टाकायचं आहे आणि हा तांब्या आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि नैवेद्याचं ताट आपल्याला इथं ठेवायचं आहे. पण नैवेद्याचं ताट इथं ठेवण्याआधी आपल्याला उजव्या हाताची बघा मधली दोन जी बोटे असतात आपली ती यात बुडवून असं म्हणजे पाण्यात बुडवून आपल्याला इथं चौकोन एक करायचा आहे. या चौकोनाला मंडल म्हणतात आणि या मंडलावरच आपल्याला हे जे की आपण नैवेद्याचं ताट केलेलं असतं ते नैवेद्याचं ताट आपल्याला या मंडलावर ठेवायचं आहे. तुम्हाला बघा दिसत असेल इथं. तर इथं हे ताट ठेवल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट बघा, जे पण तुम्ही जेवढे नैवेद्यामध्ये पदार्थ कराल त्या पदार्थांवरती हे बघा असं एक एक तुळशीचं पान ठेवायचं. कधीही स्वामींना तुळशीचं पान त्या पदार्थावर न ठेवता नैवेद्य दाखवायचा नाही आणि तो रुजूसुद्धा होत नाही. तर बघा मी प्रत्येक म्हणजे जेवढे पण मी पदार्थ केलेले आहेत त्याच्यावर मी प्रत्येकावर तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तर या इथं मी थोडंसं दूध घेतलं, त्यात पण मी तुळशीचं पान टाकलेलं आहे. प्रत्येक पदार्थावर मी तुळशीचं पान टाकलेलं आहे आणि आपल्याला या तांब्यामध्ये पण तुळशीचं पान टाकायचं आहे. तर आता नैवेद्य कसा दाखवायचा ते आपण बघूया. तर बघा या पाण्यामध्ये जे आपण तुळशीपत्र टाकलं होतं तांब्यामध्ये, ते तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि यातून आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन ओम तस्य वितुल वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तस्य वितुल वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तस्य वितुल वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून हातात तुळशीचं पान घेऊन या तांब्यातलं पाणी असं 3 वेळा आपल्या नैवेद्यावर फिरवायचं आहे किंवा शिंपडायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय बघायचं आहे बघा. आणि जर बघा तुम्हाला गायत्री मंत्र येत नसेल तर तुम्ही आपला साधा जो आपला स्वामी समर्थांचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ असं म्हणून देखील तुम्ही 3 वेळा म्हणजे याच्यावरती पाणी फिरवू शकता, पाणी शिंपडू शकता. यानंतर आपल्याला परत यातलं म्हणजे जे तुळशीचं पान आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि आता कोणते मंत्र बोलायचे आहेत बघा. यातलं थोडंसं पाणी घ्यायचं आणि म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. हे मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. बघा मी परत एकदा सांगते. आता मी हे पाणी तीन वेळा म्हणजे मंत्र बोलून फिरवून पाणी शिंपडून घेतलेलं आहे, पण तुम्हाला मंत्र मी अनेकदा सांगते. बघा थोडंसं तुळशीपत्र घ्यायचं आहे पाण्यातलं, त्याच्यावर पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला कोणते मंत्र म्हणायचे आहेत बघा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. हे मंत्र म्हणून आपल्याला याच्यावरून 3 वेळा पाणी शिंपडायचं आहे किंवा पाणी फिरवायचं आहे आपल्या नैवेद्याच्या ताटावरून. आणि त्यानंतर हे तुळशीचं पान आहे ते आपण इथं तिथं टाकायचं नाही, ते आपण आपल्या स्वामींना अर्पण करायचं आहे. लक्षात ठेवा, तुळशीचं पान हे म्हणजे त्याचं देठ असतं बघा, ते स्वामींच्याकडे गेलं पाहिजे बघा अशा प्रकारे. तर ते तुळशीचं पान आपण आपल्या स्वामींना अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा झाला स्वामींना अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने नैवेद्य दाखवण्याचा प्रकार. आता हे नैवेद्याचं ताट बघा, तुम्हाला लगेच इथून म्हणजे उचलून घ्यायचं नाही. 15 ते 20 मिनटं आपल्याला हे ताट इथंच ठेवायचं आहे. तुम्ही त्याच्यावर झाकून ठेवू शकता किंवा तसंच ठेवू शकता, पण 15 ते 20 मिनटं आपल्याला हे ताट इथंच ठेवायचं आहे, कारण आपले महाराज बघा ते तो नैवेद्य ग्रहण करत असतात, त्यामुळे आपल्याला हे ताट इथून लगेच उचलायचं नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला अशा पद्धतीने अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे. मी तुम्हाला सगळी डिटेल व्हिडिओ दाखवलेला आहे की स्वामींना शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा नैवेद्य दाखवावा किंवा नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र बोलावेत हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता ज्यावेळी आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याचं ताट आपण कधीही लगेच तिथून उचलायचं नाही. म्हणजे लगेच नैवेद्य दाखवला आहे आणि ते ताट आपण लगेच म्हणजे घेऊन आलो असं अजिबात करायचं नाही. 15 ते 20 मिनटं आपल्याला ते ताट महाराजांच्या समोरच ठेवायचं आहे. बघा आपले महाराज तो नैवेद्य ग्रहण करत असतात, त्यामुळे आपल्याला ते ताट तिथंच 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं ते ताट तिथं ठेवल्यानंतर ते ताट आपल्याला उचलायचं आहे तिथून, नैवेद्याचं जे ताट असतं ते. त्यानंतर आपल्याला ते नैवेद्याचं ताटाचं काय करायचं बघा, तुम्ही पहिली म्हणजे मी दोन पद्धत सांगते. पहिली पद्धत जी तुम्हाला ज्यातली तुम्हाला जी शक्य असेल ते तुम्ही करा. पहिल्यांदा जे नैवेद्याचं ताट असतं ना त्यातले जेवढे पण तुम्ही पदार्थ केले आहे, म्हणजे भाजीत भाजी मिसळा, वरणामध्ये वरण मिसळा, भातामध्ये भात मिसळा, असं केलं तरी चालेल. पण असं केल्यानं काय होतं बघा, ते सांगते मी पहिल्यांदा. ज्यावेळी तुम्ही नैवेद्याचं ताट तुमच्या इतर पदार्थांमध्ये मिसळता त्यावेळी कधी कधी बघा आपल्याकडून एखादी भाजी आपल्याकडून पूर्ण संपत नाही. म्हणजे बघा सगळ्यांचं जेवण झालं तरी आपली भाजी थोडी शिल्लक राहते. मग आपल्याला कळत नाही की ती नैवेद्याची भाजी आहे की दुसरी भाजी आहे. मग ती भाजी उष्टी पडते आणि त्यामध्ये आपल्या महाराजांचा नैवेद्य समाविष्ट असतो आणि आपल्याकडून आपल्या त्या नैवेद्याच्या ताटाचा अपमान होतो. तर अशा प्रकारे आपल्याला अजिबात करायचं नाही, आपल्याला सगळा नैवेद्य संपवायचा आहे. मग तुम्ही ही पद्धत वापरू नका. म्हणजे जर संपणार असेल तुमचे सगळे पदार्थ त्या दिवशी संपणार असतील तर तुम्ही ते त्यात मिसळा. ही झाली पहिली पद्धत. आणि दुसरं काय बघा, ज्यावेळी आपण नैवेद्याचं ताट उचलून आणतो त्यावेळी तुम्ही ते स्वतः ग्रहण करा. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही नैवेद्याचं ताट संपवा आणि त्यानंतर तुम्हाला जर एक्स्ट्रा हवं असेल तर तुम्ही दुसरं घ्या, पण पहिल्यांदा नैवेद्याचं ताट संपवा. माझ्या घरी ज्यावेळी मी नैवेद्य दाखवतो स्वामींना त्यावेळी ते मी स्वतः ग्रहण करते किंवा माझे मिस्टर आणि मी दोघं मिळून ग्रहण करतो आणि ते ताट संपवतो. पण कधी कधी मी त्या ताटातले बघा सगळे पदार्थ जेवढे आहेत ना त्या पदार्थातला प्रत्येक पदार्थ प्रत्येकाच्या ताटात मी थोडा थोडा वाढते आणि ते ताट मी संपवून टाकते, म्हणजे फिनिश करते. अशा प्रकारे आपल्याला स्वामींच्या नैवेद्याचं ताट संपवायचंच आहे. आपल्याला अजिबात त्यामध्ये काहीही पदार्थ शिल्लक ठेवायचा नाही. ही झाली पहिली, म्हणजे हे झालं स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने नैवेद्य कसा दाखवायचा, कोणते मंत्र बोलायचे नैवेद्य दाखवताना आणि नैवेद्याच्या ताटाचं शेवटी काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. ही झाली माहिती. तर बघा आता स्वामींना कोणते पदार्थ, मला कधी कधी ना कोणीतरी असं विचारतं की स्वामींना कोणते पदार्थ म्हणजे कुणाला काही जणांना माहीत नसतं, नवीन सेवेकरी जे आलेले असतात ना त्यांना माहीत नसतं बघा. तर ते विचारतात की स्वामींना कोणते पदार्थ आवडायचे. तर बघा स्वामींना तिखटामध्ये स्वामींना कांदा भजी खूप आवडायची किंवा श्रावण घेवडा असतो ना, श्रावण घेवड्याची भाजी स्वामींना खूप आवडायची. त्यानंतर गोडमध्ये स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडायचे किंवा पुरणपोळी अतिशय स्वामींच्या आवडीचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी आणि कटाची आमटी स्वामींना खूप आवडायची. त्यानंतर स्वामींना मसाले दूध देखील खूप आवडायचं. पण कधी कधी बघा हे सगळे पदार्थ प्रत्येकाला करणं जमेलच असं नाही. म्हणजे तुम्ही यथाशक्ती तुमचे व्रत वगैरे असेल, यथाशक्ती तुम्ही स्वामींना खडीसाखर देखील म्हणजे नैवेद्य दाखवला तरी स्वामींना ते चालणार आहे. आपली माऊली कृपाळू आहे. स्वामींना तुमच्याकडून बघा पंचपक्वानच पाहिजे, हाच नैवेद्य पाहिजे, तोच नैवेद्य पाहिजे, अजिबात असं नाही. स्वामींना तुमच्याकडून सेवेची अपेक्षा आहे. तुम्ही मनापासून किती सेवा करता हे महत्त्वाचं आहे. पण कधीकधी आपण अशा गोष्टी करायच्या देखील आहेत. बघा, दररोज करणं जमणार नाही, मलाही ते जमणार नाही माहीत आहे. म्हणजे दररोज असे पदार्थ नैवेद्यासाठी करणं जमत नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी किंवा स्वामींचा ज्यावेळी प्रकट दिन असतो बघा त्यावेळी यातला एक पदार्थ करा स्वामींच्या आवडीचा आणि तुम्ही त्यांना नैवेद्य नक्की दाखवा. तर बघा, अगदी छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.